मुंबईत राहून सुद्धा मराठी भाषेचा द्वेष वाढतोय. आता एअरटेल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मराठीत बोलायला नकार दिलेला आहे. इतकंच नाही तर मराठी बोलायची सक्ती केली म्हणून त्यांनी पोलिसात तक्रार करायची धमकी सुद्धा दिली. नेहमीप्रमाणे शिवसेना आणि मनसेने हा मुद्दा हातात घेतला आणि शेवटी एअरटेलला माफीनामा द्यावा लागला. वरवर हे प्रकरण तुम्हाला साधं वाटत असेल, पण ते तसं नाहीये. मराठीचा द्वेष वाढत चाललेला आहे. महाराष्ट्रात राहून मराठी बोलायचं नाही तर काय पाकिस्तानात जाऊन बोलायचं का, असा प्रश्न आता सगळ्यांना पडत चाललेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण आनंद व्यक्त करतो, तोच दररोज समोर येणाऱ्या या घटनांमुळे आता तरी मराठी माणूस जागा होणार की नाही असा सुद्धा प्रश्न पडतोय. घटनेला दोन दिवस उलटून गेलेत, पण त्याचे पडसाद मात्र अजून सुद्धा उमटत आहेत. आता प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे हा द्वेष फक्त मुंबईपुरताच मर्यादित आहे का? तर तसं नाहीये. पुण्यात सुद्धा अशा घटना घडत आहेत. परप्रांतीयांना महाराष्ट्रात येऊन पैसे कमवून आपल्या घरी म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब इकडे पाठवून तिकडची घरं चालवायची असतात. इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण जिथे काम करतो तिथली बोली भाषा शिकायची नाही असा अट्टहास का? आपण या विषयावर आज बोलूया, पण त्याआधी तुम्हाला विनंती करते की तुम्ही पण या विषयावर व्यक्त व्हा. मराठी बोलायला विरोध करणं किंवा नकार देणं म्हणजे संत ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, संत वारकरी संप्रदायाचा अपमान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माय मराठीचा अपमान आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. कॅमेऱ्यामागे आहे प्रफुल्ल शिंदे. एअरटेलच्या कर्मचाऱ्यांनी मराठी बोलायला नकार दिला, मग शिवसेनेने तो विषय हातात घेतलेला आहे. मनसे सुद्धा रिंगणात उतरली आणि एअरटेलला माफीनामा द्यावा लागला. ही झाली ताजी घटना. पण त्याआधी सुद्धा मुंबईत रेल्वेच्या एका टीसीने, रेल्वेच्या तिकीट विक्री करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने, गिरगावातल्या एका व्यापाऱ्याने, डोंबिवलीमधल्या एका एम टी डी सीच्या कथित अधिकाऱ्याने मराठी बोलायला नकार दिला आणि मराठी बोलता म्हणून अपमान करून काही प्रसंगी तर मारहाण सुद्धा केली. ही आहे आपल्या मराठीची मुंबईतली परिस्थिती. ताज्या घटनेत एका मराठी युवकाने हट्टाला पेटून मराठी भाषेतच संभाषण केलं म्हणून या कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रात तू काय विकत घेतलंस आहे का असा प्रश्न उर्मट पद्धतीने विचारला. एक्स या समाज माध्यमावर अखिल चित्रे नावाच्या व्यक्तीने हा व्हिडिओ पोस्ट केलेला होता. चित्रे हा उबाठा सेनेचा कार्यकर्ता आहे. उबाठा सेनेला आता मराठी माणूस आठवतोय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांना परप्रांतीय आपलेच आहेत असं वाटत होतं. त्यामुळे येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना पुन्हा एकदा मराठी माणसाच्या प्रश्नांना, मराठी भाषेच्या मुद्द्याला हात घालणार हे स्पष्ट होतं.
राजकारण जाऊ द्या, पण मराठी माणूस हट्टाने मराठी बोलत नाही, त्याचाच हा परिणाम आहे. आणि मुंबईतली मराठी माणसांची संख्या कमी होत चाललेली आहे. हिंदी भाषिकांची संख्या वाढत आहे. मेजॉरिटी कॅरीज the law, म्हणजे ज्यांच्याकडे बहुमत आहे न्याय त्यांच्या बाजूने असतो. ही बाब आपल्याला विसरता येणार नाही. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून घसा कोरडा पडेपर्यंत बोंब मारणाऱ्या राजकीय पक्षांना मराठी टक्का का घसरला याचं चिंतन करायला वेळ नाहीये. आता मतांच्या राजकारणासाठी मराठी माणसाच्या पाठीशी उभे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यातल्या त्यात राज ठाकरेंच्या मनसेचं बरं आहे, त्यांनी आधीपासूनच मराठीच्या मुद्द्यावर भर दिलेला आहे. पण उबाठा सेनेचं काही खरं नाहीये. उद्या महानगरपालिकेत त्यांचा पराभव झाला तर मराठी माणसामुळेच झाला असंही म्हणायला ते कमी करणार नाहीयेत बरं का. कारण मतदारांचा अपमान करायचा नसतो हे साधं तत्व ठाकरेंना अजून मान्य नाहीये. असो, हा अभिजात भाषेच्या लेखी असा अपमान यावा ही तमाम मराठी जनांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. एकीकडे मराठी शाळा बंद पडत आहेत, तरुण पिढीला इंग्रजळलेली मराठी बोलावी लागते, त्याचं वैषम्य वाटण्याऐवजी मुलांच्या पालकांना त्याचं कौतुक वाटायला लागणं, घरातूनच मराठी हद्दपार करणं हेच याचं मूळ कारण आहे. दोन मराठी भाऊ घरात एकमेकांशी हिंदी किंवा इंग्रजीतून बोलतात. कारण काय, तर त्यांचा मित्र परिवार हिंदी भाषा बोलतो म्हणून. घरातच मराठी नाही तर दारात तरी कशी येणार हो? जास्त ज्ञान मी तुम्हाला देत नाही, पण मराठी द्वेषासाठी आपणच आपल्याला जबाबदार धरलं पाहिजे आणि यापुढे असं होणार नाही याचा निर्धार करून आपण मराठीतच बोललं पाहिजे. राज ठाकरेंनी अनेकदा सांगितलेलं आहे की तुम्ही मराठीतच बोला, समोरच्याला बोलू द्या ना हिंदीत. त्यांच्या कानावर मराठी पडत नाही म्हणून त्यांना मराठी येत नाही अशी त्यांची गत आहे. त्यामुळे मराठीतच बोला आणि मराठीचा द्वेष करणाऱ्यांना भानावर आणा. एवढंच सांगते, त्या तरुणीने एअरटेलच्या कर्मचाऱ्यासोबत हट्टाने मराठीतच संभाषण केलं आणि त्या कर्मचारीचा उर्मटपणा जग जाहीर केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. असे प्रकार चव्हाट्यावर आलेच पाहिजेत. तुम्हाला या युवकाबद्दल काय वाटतं आणि वाढत चाललेला मराठी द्वेष तुम्हाला पटतो का, याबद्दल आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.